नमस्कार मित्रांनो, Ramesh Jadhav R C P history या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. पुन्हा आपण पुढच्या भागाकडे वळूया, हिस्ट्री ऑफ इंडियाच्या बहु पर्यायी प्रश्नांच्या दुसऱ्या भागाकडे. पहिल्या प्रश्नाकडे वळूया की सुलतानशाही काळात साम्राज्याची विभागणी टिंबटिंब याच्यात करण्यात आली होती. सुभ्यात, प्रांतात, परगण्यात आणि राज्यात. मित्रांनो, सुलतानशाही काळात साम्राज्याची विभागणी ही अनेक प्रांतामध्ये करण्यात आली. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो की प्रांतामध्ये करण्यात आली. सुलतानशाही काळात साम्राज्याची विभागणी अनेक प्रांतांमध्ये करण्यात आली. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. टिंबटिंब हे सुलतानशाहीतील उत्पन्नाचे प्रमुख साधन होते. पर्याय जकात, पर्याय ब खम्स, पर्याय क जमीन महसूल आणि पर्याय ड खिराज. हे आपल्याला माहीत असावं मित्रांनो की जकात, खम्स आणि खिराज म्हणजे काय. जकात कोणत्या पद्धतीने वसूल केला जात होता, खम्स कसा वसूल केला जात होता आणि खिराज आणि जमीन महसूल. तर सर्वात याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो की जमीन महसूल हे सुलतानशाहीतील उत्पन्नाचे प्रमुख साधन होते, जमीन महसूल. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. जिजिया हा कर कोणत्या लोकांकडून वसूल केला जातो सुलतानशाहीच्या काळामध्ये? की जिजिया हा कर कोणत्या लोकांकडून वसूल केला जात होता? अ पर्याय अ व्यापारी, ब सुभेदार, क मुस्लिम आणि ड हिंदू. तर मित्रांनो पर्याय योग्य पर्यायाचं आहे ड की हिंदूंकडून हिंदूंकडून जिजिया हा कर वसूल केला जात होता. जिजिया, हिंदूंकडून जिजिया हा कर वसूल केला जातो. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. दिल्लीच्या सुलतानशाहीत न्यायदानाचे काम कोण करीत असे? दिल्लीच्या सुलतानशाहीत न्यायदानाचे काम कोण करीत असे? पर्याय अ वजीर, पर्याय ब काजी, क कानूनगो आणि ड सुभेदार. वजीर, काझी, कानूनगो आणि सुभेदार. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो की न्यायदानाचं काम काझी करत होतो. दिवाने काजा म्हणून आपण जे विभाग पाहिला आणि त्याचा प्रमुख हा काझी राहत असे, म्हणून योग्य पर्याय आहे की काझी. दिल्ली सुलतानशाहीच्या काळात न्यायदानाचं काम हे काझी पाहत होते. पुढच्या प्रश्नाकडे वळूया की कोणत्या महाराष्ट्रीयन संतांचे अभंग शिखांच्या गुरु ग्रंथ साहेबामध्ये समाविष्ट केलेले आहे? कोणत्या महाराष्ट्रीयन संतांचे अभंग शिखांच्या गुरु ग्रंथ साहेबामध्ये समाविष्ट केलेले आहे? पर्याय संत नामदेव, पर्याय ब संत एकनाथ, पर्याय क संत तुकाराम, पर्याय ड संत सावतामाळी. तर मित्रांनो पर्याय अ याचं योग्य उत्तर आहे की संत नामदेव. संत नामदेवाचे अभंग शिखांच्या गुरु ग्रंथ साहेबामध्ये या ग्रंथामध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. तर असंही विचारलं जाईल की संत नामदेवांचे कोणत्या गुरु ग्रंथ साहेबामध्ये कोणाचे अभंग समाविष्ट करण्यात आले आहे? तर संत नामदेवांचे. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. टिंबटिंब येथील मलमल जग प्रसिद्ध होती. टिंबटिंब येथील मलमल जग प्रसिद्ध होती. पर्याय लाहोर, पर्याय ब देवगिरी, पर्याय क ढाका, पर्याय ड पाटणा. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो की पर्याय क ढाका. तर ढाका येथील मलमल जगप्रसिद्ध होती. ढाका येथील मलमल जगप्रसिद्ध होती. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. धनुष्यबाण आणि विशिष्ट प्रकारचे खंजीर. धनुष्यबाण आणि विशिष्ट प्रकारचे खंजीर यांचे उत्पादन कुठे होत होते किंवा कुठे केले जात होते? धनुष्यबाण आणि खंजिराची निर्मिती कुठे केली जात होती, उत्पादन कुठे होत होतं? तर पर्याय गुजरात, पर्याय ब बनारस, पर्याय क मेवाड आणि पर्याय ड लाहोर. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय की गुजरातमध्ये धनुष्यबाण आणि विशिष्ट प्रकारच्या खंजिराचं उत्पादन केलं जातं. बघा, आपण उद्योगधंदे आणि व्यापार शिकतो, त्याच्यामध्ये आपण याच्यावरचे विशिष्ट प्रकारचे प्रश्न विचारले जातील आणि म्हणून त्याच्यातून मी हा एक उपप्रश्न तयार केला आहे की धनुष्यबाण आणि खंजीर कुठे उत्पादन घेतलं जात होतं, तर गुजरात. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. मुस्लिम स्थापत्य कलेची पुढीलपैकी कोणती महत्त्वपूर्ण वैशिष्ट्ये? मुस्लिम स्थापत्य कलेची, किंवा असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की सुलतानशाही काळातील स्थापत्य कलेची पुढीलपैकी कोणती महत्त्वपूर्ण वैशिष्ट्ये? अ उंच मिनार, अ उंच मिनार, ब लहान मोठे घुमट, क मेहराबयुक्त प्रवेशद्वार, क मेहराबयुक्त प्रवेशद्वार आणि ड वरील पैकी सर्व. तर मित्रांनो, मुस्लिम स्थापत्यकलेची ही तिघही वैशिष्ट्य महत्त्वपूर्ण होती आणि म्हणून पर्याय ड वरील पैकी सर्व, पर्याय ड वरील पैकी सर्व. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. दिल्ली येथील कुतुब मिनाराच्या कुतुब मिनारच्या बांधकामाची सुरुवात कोणी केली होती? दिल्ली येथील कुतुब मिनाराच्या बांधकामाची सुरुवात कोणी? पर्याय अल्तमश, पर्याय ब कुतुबुद्दीन ऐबक, पर्याय क रजिया सुलतान आणि पर्याय ड बलबन. तर मित्रांनो, पर्याय ब हे उत्तर आहे की कुतुबुद्दीन ऐबक. अजून इथून एक उपप्रश्न तयार होऊ शकतो मित्रांनो या प्रश्नातून की दिल्ली येथील कुतुब मिनाराच्या बांधकामात बांधकाम हे कुणाच्या काळात पूर्णत्वास गेलं किंवा त्या कुतुब मिनारच्या बांधकामाचं काम पूर्णत्वास कोणाच्या काळात गेलं किंवा बांधकाम कुणी पूर्ण केलं? जर असं प्रश्न असेल तर अल्तमशच्या काळात पूर्ण झालं. म्हणजे दिल्ली कुतुब मिनारच्या बांधकामाची सुरुवात कुतुबुद्दीन ऐबक यांनी केली आणि कुतुब मिनारचं बांधकाम हे सुलतान अल्तमशच्या काळात झालं. हे दोन प्रश्न उपप्रश्न इथे निर्माण होतात. म्हणून प्रश्न काय विचारलेला, सुरुवात जर विचारली बांधकाम तर कुतुबुद्दीन ऐबक आणि पूर्ण कोणी केले कुतुब मिनारचे काम तर अल्तमश. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. म्हणून या कुतुब मिनारच्या बांधकामाची सुरुवात पर्याय ब योग्य उत्तर आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूया मित्रांनो. अलाई दरवाजाचे निर्माण आणि श्री नावाचे नवीन शहर कोणी वसवले? इथे मुद्दा मी दोन प्रश्न घेतलेले आहे की पर्याय अल्लाउद्दीन खिलजी, पर्याय ब बलबन, पर्याय क जलाउद्दीन खिलजी आणि पर्याय ड कुतुबुद्दीन ऐबक. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो की अल्लाउद्दीन खिलजी यांनी अलाई दरवाजाचे आणि श्री ह्या नवीन शहर वसवले. तर अलाई दरवाजाचे निर्माण हे अल्लाउद्दीन खिलजी यांनी केले आणि श्री नावाचे शहरही अल्लाउद्दीन खिलजी यांनी वसवलेले आहे. आणि अशा रीतीने मित्रांनो की बांधकाम म्हणजे जी स्थापत्यकला आहे, स्थापत्य आहे, त्या स्थापत्यावर अशा विविध प्रकारचे उपप्रश्न आपल्याला निर्माण करता येईल आणि ते निर्माण केल्यानंतर आपण ह्या प्रश्नातून उपप्रश्न कसे तयार होतील हे बघायचं, हा सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. म्हणजे आपण की परीक्षेची तयारी करत असताना आपल्याला बहुपर्यायी प्रश्न कसे विचारले जातील आणि त्याचे प्रश्न उत्तर कसे आपण द्यायची, कसं योग्य उत्तर करायचं याचा हा मी प्रयत्न करतोय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा, की परीक्षेमध्ये अशा स्वरूपाची, हेच नाही मित्रांनो, नाही तर तुम्ही सांगाल सरांनी दिलेले हेच प्रश्न विचारले जातील, असं गैरसमज करू नका. अशा प्रकारची प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि म्हणून मित्रांनो, पुन्हा एकदा मी आपलं आभार मानतो. हा व्हिडिओ कसा वाटला आपण प्रतिक्रिया नक्की नोंदवा, इतरांपर्यंत पोहोचवा, आपण ते शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.